मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी येत्या विधानसभा निवडणुकीसंदर्भामध्ये लवकरच भूमिका स्पष्ट करणार असल्याचं म्हटलंय. निवडणुकीआधी बैठक घेऊन समाजाशी चर्चा केल्यानंतर भूमिका स्पष्ट करू असं जरांगेंनी म्हटलंय. कुणाला पाडायचं, कुणाला निवडून आणायचं याविषयी समाज काय म्हणतो हे आपण बघूयात असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आरक्षणाविषयी मनोज जरांगे पाटलांनी काही सवालही यावेळी उपस्थित केले.
मग राहणारच नाही आता, कवर ठेवता त्यांना, कितीक दिवस ठेवता आता, काय किती किती दिवस झाले तेच आहेत. जर गोरगरिबाचं कल्याणच करणार नसले, शेतकऱ्यांचे हाल आहेत, गोरगरीब ओबीसींचे हाल आहेत, अठरा पगड जातीच्या लोकांचे हाल आहेत, दलित मुस्लिमांचे हाल आहेत, धनगरांना आरक्षण नाही, आदिवासी समाज अडचणीत आहे. मग हे जर सुरू आहे, नेमकं तुम्ही करताय काय? आदिवासींचा सगळा निधी कुंकड गेलाय, कोणालाच मिळाला का नाही? सुविधा तर सगळ्यात जास्त त्यांना आहेत, मग त्यांचा तर नोकरी टक्का दिसत नाही, राजकारणात तर त्यांना प्रतिनिधित्व नाही, मग नेमकं त्यांच्या योजना गेल्या कुठं? गोरगरिबांना एवढा त्रास आहे. आता मच्छीमारांच्या मागं लागले, मग आता हे नाही होणार. आता पाडायचेत का उभा करायचेत हे आंतरवालीत राज्यातली बैठक घेऊन ठरवलं जाणार आहे, कारण तिथे वीस बावीस लाख मराठा समाज येणार आहे त्या बैठकीला, त्याशिवाय निर्णय घेतला जाणार नाही. मात्र समाज बांधवांशी बोलणं गरजेचं आहे, कारण ज्या समाजाला मायबाप मानतो त्यांना विचारणं गरजेचं आहे. आता उगं प्रमुखाची झाली थोडेच, आयाच्यापेक्षा आणखी पाच पटीनं प्रमुख आमचे राहिले, आणखीन एक मोठी सगळ्यांची मिळून घ्यायची, जुने नवे नवीन पोरं तरुण आत्ता आमरण उपोषण करणारे, साखळी उपोषण करणारे, यांना सगळ्यांना एकत्र घेऊन पुन्हा एकदा मोठी बैठक होणार. ही उगा प्राथमिक होती.